जागतिक डेकॉर कंपन्यांमध्ये गणल्या जाणाऱ्या डी डेकॉर कंपनीच्या भव्य शोरूमचे बेळगावमध्ये मोठ्या दिमाखात उद्घाटन करण्यात आले. या शोरूममध्ये बेळगावकरांना आता सजावटीसाठी अनेक पर्याय उपलब्ध झाले आहेत. तिसरा रेल्वेगेटजवळ असणाऱ्या या शोरूमचे उद्घाटन मंगळवारी पोलीस उपायुक्त सीमा लाटकर यांच्या हस्ते करण्यात आले. डी डेकॉरच्या बेळगाव शोरूमचे संचालक शरद हेड्डा व गौरव पोरवाल यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. प्रारंभी फीत कापून शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. पोलीस उपायुक्त सीमा लाटकर यांनी संचालकांचे कौतुक करत बेळगावच्या सौंदर्यात यामुळे नक्कीच भर पडेल, असा विश्वास व्यक्त केला. या शोरूममध्ये कुशन्स, वॉलपेपर्स, रग यासह गृहसजावटीचे साहित्य उपलब्ध आहे. यावेळी डी डेकॉर कंपनीचे सदस्य, बेळगावमधील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
This is for the first time it is being opened in Belgaum. It's a specialty store for all your soft furnishing requirements. It's mainly dealing in the products I mentioned and would be company stitched fabric. I request everyone to have a look at it whenever you can. The variety we maintain here is mainly the curtains, the rugs, blinds, upholstery. Upholstery is the fabric for the soft sofas, and we have bed sheets. Yeah, that's it. Wallpapers as well.
डी-डेकॉर ही जगातली सगळ्यात मोठी कंपनी आहे कर्टन अँड अपहोल्स्ट्री फॅब्रिक बनवणारी. आम्ही दिवसाला जवळजवळ 1.5 लाख मीटर फॅब्रिक बनवतो आणि फॅब्रिकशिवाय आम्ही बेडशीट्स आणि टॉवेल्स आणि इतर बेडिंग प्रॉडक्ट्स बनवतो. प्लस ब्लाइंड्स आहे, आउटडोअर फॅब्रिक आहे. तर सॉफ्ट फर्निशिंगमध्ये, होम डेकॉरमध्ये आमची स्पेशालिटी आहे आणि हा इंडियन ब्रँड आहे. हे आमचं भारतातलं तसं 32वं शोरूम आहे.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.